नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, आता आपण मनाचे श्लोक ही सिरीज चालू केली आहे. तर त्यातले एक ते चाळीस श्लोक आणि त्याचा अर्थ आपण बघितला आहे आणि आज आपण त्या पुढचे पाच श्लोक बघणार आहोत. म्हणजेच आज आपण एक्केचाळीस ते पंचेचाळीस श्लोक बघणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बहु हिंडता सौख्य होणार नाही, शिनावे परी ना तुटे हित काही, विचारे बरे अंतरा बोधविजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. असा हा एक्केचाळीसावा श्लोक आहे. आता आपण याचा अर्थ बघूया. स्वामी रामदास सांगतात की बाह्य भटकंती आणि खूप गडबड करून सुख मिळवणे शक्य नाही. जीवनात शांतता आणि सौख्य मिळवायचे असेल तर अंतर्मुख होऊन श्रीरामाच्या भक्ती मार्गावर लक्ष केंद्रित करा. आपल्या जीवनात साधना आणि शुद्ध मनाचे पालन करा, त्यामध्ये शांती आणि समाधान प्राप्त होईल. असा हा एकेचाळीसावा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. बहुतां परी हेची आता धरावे, रघुनायका आपुलेसे करावे, दीनानाथ हे तोंडरी ब्रीद गाजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. असा हा बेचाळीसावा श्लोक आहे. आता आपण याचा अर्थ बघूया. स्वामी रामदास भक्तांना सांगतात की विविध मार्गांनी आणि भटकंतीने आपल्या आपल्याला साक्षात्कार होऊ होणार नाही. त्याऐवजी श्रीरामाची भक्ती आणि त्याचा मार्ग स्वीकारा. श्रीरामाच्या चरणांमध्ये असलेला सत्य आणि शांतीचा अनुभवच जीवनातील सर्वोत्तम साधन आहे. असा हा बेचाळीसावा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. मना सज्जना एक जीवी धरावे, जनी आपुले हित तुवा करावे, रघुनायका विन बोलो नको हो, सदा मानसी तो निज ध्यास राहो. असा हा त्रेचाळीसावा श्लोक होता. आता आपण याचा अर्थ बघूया. स्वामी रामदास यांचे म्हणणे आहे की जीवनात एकच हेतू आणि ध्येय ठरवून त्यावर ठाम राहून श्रीरामाची भक्ती करा, इतरांच्या भल्यासाठी कार्य करा आणि आपल्या मनाचे चित्त श्रीरामाच्या चिंतनात ठेवून शुद्धतेची साधना करा. असा हा त्रेचाळीसावा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. मना रे जनी मौन मुद्रा धरावी, कथा आदरे राघवाची करावी, नसे राम ते धाम सोडून घ्यावे, सुखा लागी आरण्य सेवित जावे. असा हा चव्वेचाळीसावा श्लोक होता. आता आपण याचा अर्थ बघूया. या ओवीतून समर्थ आपल्याला सांगतात की श्रीरामाचं नाम, त्याची कथा आणि त्याचा भक्ती खरी शांती व समाधान आहे. बाकी सर्व गोष्टी क्षणभंगुर आहे. असा हा चौवेचाळीसावा श्लोक होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला या आधीचे मनाचे श्लोक आणि त्याचा अर्थ बघायचा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ते तुम्ही बघू शकता. चला तर मग पुढच्या श्लोक बघूया. जयाचेनी संगी समाधानी भंगी, अहंता अकस्मात येऊनी लागी, तये संगतीची जनी कोण गोडी, ये संगतीने मती राम सोडी. असा हा पंचेचाळीसावा श्लोक होता. आता आपण याचा अर्थ बघूया. समर्थ म्हणतात की ज्यांच्या संगतीतून मनातील शांती हरवते, आत्मसंतोष नष्ट होतो आणि अहंकार वाढू लागतो, असा माणसांच्या संगतीला आपण दूर ठेवणे पाहिजे. वाईट संगतीचा प्रभाव इतका असतो की मन हळूहळू रामाच्या भक्तीपासून दूर जाऊ लागतं. मनात अहंकार, स्वार्थ, लोभ यासारख्या भावनांची जागृती होते. ज्या संगतीमुळे आपण ईश्वर भक्ती, साधना आणि आत्मिक प्रगतीपासून दूर जातो, ती संगत गोड वाटली तरी त्याचा शेवट घातक असतो. असा हा पंचेचाळीसावा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. तर असे आज आपण पाच श्लोक आणि त्याचा अर्थ बघितला आहे. पाचही श्लोक आणि त्याचा अर्थ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जर का मित्रांनो तुम्हाला शिवलीला अमृत ऐकायचं असेल तर मी एंड स्क्रीनमध्ये लिस्ट दिली आहे, ते तुम्ही बघू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.